जय शिवराय मित्रांनो, आज आपण या व्हिडिओद्वारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या दूधमाता वीर धाराऊ माता गाडे यांच्या स्मृतीस्थळास भेट देणार आहोत आणि ऐतिहासिक माहिती जाणून घेणार आहोत. वीर धाराऊ माता गाडे यांचं स्मृतीस्थळ पुणे शहरापासून 35 ते 40 किलोमीटर अंतरावर असलेल्या कापूरहोळ या गावामध्ये आहे. कात्रजच्या नवीन बोगद्यातून आता आपण पुढे चाललेलो आहोत. साधारणतः एक तासाचा प्रवास करून आपण कापूरहोळ या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. 14 मे 1657 रोजी किल्ले पुरंदरवर तोफांचा गडगडाट झाला. स्वराज्याचे धाकले धनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा किल्ले पुरंदरवर जन्म झाला. स्वराज्याला युवराज लाभले, सर्वत्र आनंदी आनंद झाला. तर काहीच दिवसात स्वराज्याच्या थोरल्या राणीसाहेब सईबाई साहेब या बाळंत आजाराने ग्रासल्या व त्यातच देवाज्ञा झाली. अशा दुःखद प्रसंगामुळे बाळराजांच्या पालनपोषणाचा मोठा प्रश्न राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्यासमोर निर्माण झाला. राजमाता जिजाऊ मासाहेबांनी तातडीने गावोगावी आदेश धाडले व दूध आईचा शोध सुरू झाला. गुणवंत, घरंदाज, तरबेज, धाडशी अशी पाटील घराण्याची सून मासाहेबांच्या कानी आली. तिला नुकतेच एक बाळ झाले होते. कापूरहोळ गावातील श्री तुकोजी गाडे पाटील यांची पत्नी धाराऊ म्हणजेच धाराई यांस राजमाता जिजाऊ साहेबांनी तातडीने बोलावणे धाडले. धाराऊ राजगडास पोहोचल्या. स्वराज्याच्या बाळराजास दूध पाजण्याची जबाबदारी मासाहेब जिजाऊंनी धाराऊ यांच्यावर सोपवली आणि धाराऊंनीही ही जबाबदारी मोठ्या मनाने जबाबदारीने स्वीकारली. धाराऊ आणि तुकोजी गाडे यांना दोन मुले होती. एकाचं नाव अंतोजी तर दुसऱ्यांचं नाव रायाजी.
धाराऊंनी स्वतःच्या मुलांची ज्याप्रमाणे काळजी घ्यावी त्याहीपेक्षा जास्त काळजी शंभूराजांची घेतली. वीर धाराऊ माता गाडे पाटील यांनी शेवटपर्यंत शंभूराजांना मोठ्या मायेने प्रेमाने सांभाळले आणि लहानाचे मोठे केले. धाराऊ मातांचे दोन पुत्रे म्हणजेच अंतोजी आणि रायाजी यांनीसुद्धा शेवटच्या श्वासापर्यंत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना साथ दिली. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे मायेने प्रेमाने संगोपन करणाऱ्या वीर धाराऊ माता गाडे यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. या व्हिडिओद्वारे दिलेली ऐतिहासिक माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण ही व्हिडिओ इथे थांबवत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.